दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी डॉक्टर अण्णाभाऊ साठे सभागृह, नगर परिषद कर्मचारी वसाहत, हिंगोली येथे सकाळी ठीक 11:30 वाजता साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार संतोष बांगर, कार्यक्रमाचे उद्घाटक आमदार तानाजीराव मुटकुळे, स्वागत अध्यक्ष प्रशासक तथा मुख्याधिकारी नगर परिषद हिंगोली अरविंद मुंडे, डॉक्टर अमोल धुमाळ, माजी नगर अध्यक्ष बाबारावजी बांगर, युवा जिल्हा प्रमुख शिवसेना हिंगोली रामभाऊ कदम, सामाजिक कार्यकर्ते शिवसेना हिंगोली सुमित दत्तराव कांबळे, माजी नगराध्यक्ष दिलीपराव चव्हाण, माजी नगरसेवक श्रीराम बांगर, माजी नगरसेवक सुभाष बांगर, शिवसेना नेते विश्वनाथ घुग्गे, बाळू बांगर, शासकीय गुत्तेदार रत्नाकर उर्फ खल्ली बांगर, माजी नगरसेवक गणेश बांगर, माजी नगराध्यक्ष बबनराव शिकरे, रजनीताई पाटील व महिला पुरुष यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. अरुण दिपके, TV7, Hingoli.
आपण सर्वजणांनी टाळ्या वाजवून माझ्या नगर परिषद वसाहतच्या सर्व माझ्या कार्यकर्त्याचं स्वागत करावं. या ठिकाणी आता काही कोणाची नावं घेत नाही डॉक्टर साहेब. समोर बसलेल्या माझ्या सर्व लाडक्या बहिणी, इकडून बसलेले सगळे बांधव, भाऊजी, भाऊ, व्यासपीठावर बसलेले बबनदादापासून तर इकडं त्या आमच्या ताईपर्यंत बसलेले सगळे नेते मंडळी आणि या इथलच्या जयंतीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार, सर्व सन्माननीय सदस्य, या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेल, दरवर्षी प्रमाणे याही वर्षी या ठिकाणी मला बोलवलं, माझा मान सन्मान केला, त्याबद्दल माझ्या सर्व समाज बांधवाचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. मित्र हो, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे काही फक्त एका समाजापुरते नाहीत.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे काय फक्त एकट्या मातंग समाजाने याचं गुत्त घेतलं नाही की माझा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे म्हणल्याच्या नंतर फक्त मातंग समाज. मित्रो, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या धर्तीवरती ज्या ज्या मानवाने जन्म घेतला त्या त्या मानवाच्या हृदयामध्ये माझ्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं स्थान हे असलंच पाहिजेत. मित्र, ध्यानात ठेवा. माझ्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेने ज्या कादंबऱ्या लिहिल्यात काही फक्त एकट्या मातंग समाजापुरत्या लिहिल्या नाहीत. माझ्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेनं अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराजाला महाराष्ट्रापुरतं नाही, मराठवाड्यापुरतं नाही, भारत देशापुरतं नाही, माझ्या छत्रपती शिवाजी महाराजाला सात समुद्राच्या पार जर कोणी नाव उचित केलं असेल तर ते माझे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे होते. मित्र.